श्री दत्त हे नाव उच्चारलं की मनाला एक विलक्षण शांती लागते, कारण दत्त म्हणजे देणारा, ज्ञानाचा, भक्तीचा आणि मुक्तीचा दाता. श्री दत्त म्हणजे त्रिमूर्तींचं मूर्त रूप, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एकत्र अनुभव. तो सृष्टीचा आरंभ आहे, पालनकर्ता आहे आणि अंतही आहे. दत्त म्हणजे Dattatreya, ज्यांनी स्वतःचं सर्वस्व विश्वाला दान केलं, ज्ञान, करुणा आणि मोक्षाचा मार्ग दाखवला. एकदा विचार करा, देव म्हणजे फक्त मंदिरातला दगड नसतो, तो अनुभव आहे, आपल्या श्वासात, आपल्या कर्मात आणि आपल्या श्रद्धेत. दत्त म्हणजे तोच अनुभव ज्यांनी असंख्य भक्तांना संकटातून बाहेर काढलं, ज्यांनी नास्तिकालाही भक्त बनवलं आणि प्रत्येकाच्या हृदयात मी आहे असा दिवा लावला. Gurudev Datt, तुमचा महिमा शब्दांच्या पलीकडचा आहे. तुमची कृपा म्हणजे शांततेचा झरा, जो मनातील काळोख धुवून टाकतो. तुमचं दर्शन म्हणजे समाधान आणि तुमचं स्मरण म्हणजे मोक्षाचा मार्ग. जिथे अहंकार संपतो तिथे दत्ताचा आरंभ होतो. तोच खरा साधना मार्ग आहे. भक्त दत्ताला फक्त पूजा करत नाही, तो त्याचं जीवनच अर्पण करतो. भक्ती म्हणजे दत्ताची वाट पाहणं, त्यांच्या वाटेवर चालणं आणि श्रद्धा म्हणजे अंधारातही प्रकाशावर विश्वास ठेवणं. दत्ताचा महिमा केवळ भक्तांच्या मनातच नाही, तर प्रत्येक घटकात, प्रत्येक श्वासात आहे. कोणी म्हणतं दत्त म्हणजे ब्रह्मज्ञान, कोणी म्हणतं दत्त म्हणजे करुणा, पण खरा अर्थ असा की दत्त म्हणजे मी कोण आहे याचं उत्तर देणारा गुरु. दत्तगुरूंनी जगाला एक मोठं तत्त्व दिलं. गुरु हा देवाचं साक्षात रूप आहे. गुरु वाचवतो, शिकवतो आणि ओळख करून देतो आपल्या आतल्या परमात्म्याशी. भक्त जो म्हणतो मला काहीच माहिती नाही, गुरु मला तूच दाखव सत्याचा मार्ग, त्यालाच दत्ताचा आशीर्वाद लागतो. श्री दत्त म्हणजे प्रेम, जो भेदभाव ओळखत नाही, जो हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन कोणाचाही नाही, तो सर्वांचा आहे, तो विश्वाचा आहे. त्याच्या कृपेने चमत्कार होतात, पण खरा चमत्कार म्हणजे अंतःकरणातील बदल. ज्याच्या मनात दत्त बसतो त्याच्या नशिबात शांती आणि स्थैर्य बसतं. अनेक भक्त सांगतात, दत्ताचं नाव घेतल्यावर संकट थांबतं, मार्ग सापडतो आणि मन स्थिर होतं. ही काही जादू नाही, ही श्रद्धेची शक्ती आहे जी श्री दत्तांनी दिली आहे.
श्री दत्ताची आरती म्हणताना फक्त शब्द उच्चारू नका, त्यातला भाव अनुभवा. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त म्हणजे तीन शक्ती एकत्र येऊन आपल्याला मार्ग दाखवतात: सृष्टी, स्थिती आणि लय. दत्ताचा खरा भक्त कोण? जो स्वतःवर विजय मिळवतो, जो प्रत्येकात देव पाहतो, जो देणं शिकतो, घेत नाही. दत्त हा फक्त देव नाही, तो अनुभव आहे, तो प्रवास आहे आत्म्याचा सत्याकडे. दत्ताची पूजा करा, पण त्याहून महत्त्वाचं, त्यांच्या तत्वाला आचरणात आणा. दुसऱ्याला मदत करणं म्हणजे दत्ताची सेवा, प्रेमाचं वागणं म्हणजे दत्ताचं पूजन आणि मनातल्या वाईट विचारांवर विजय मिळवणं म्हणजे दत्ताची खरी आरती. आजच्या युगात जिथे गोंधळ, अस्थिरता आणि भीती आहे, तिथे दत्त म्हणजे स्थैर्य, प्रकाश आणि समाधान. श्री दत्त म्हणजे विश्वातील गुरुतत्व, जो प्रत्येक जीवात, प्रत्येक मनात आणि प्रत्येक श्वासात आहे. फक्त विश्वास ठेवा, दत्त कधीच सोबत सोडत नाही. ते नेहमीच आपल्या मागे उभे असतात, एक अदृश्य हात जो आपल्याला मार्ग दाखवतो. श्री दत्त हे नाव एकदा जरी मनापासून उच्चारलं तरी आयुष्याला अर्थ मिळतो. तो देव नाही, तो अनुभव आहे, शांततेचा, श्रद्धेचा आणि समाधानाचा. श्री Gurudev Datt. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.